जालन्यामध्ये जुगार अड्ड्यावर पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कारवाई केली. या कारवाईत जुगार साहित्य तसेच नऊ दुचाकींसह तीन कार असा एकूण चौतीस लाख आठ हजार पाचशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जालना तालुक्यातील गुंडेवाडी शिवारात ही कारवाई करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. जालना तालुक्यातील गुंडेवाडी शिवारात काही इसम अवैधरित्या जुगार खेळत असल्याची गुप्त माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याजवळील नऊ मोटारसायकली आणि तीन कार असा चौतीस लाख आठ हजार पाचशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे जुगारांचे धाबे दणाणले असून जुगारांवर पोलिसांचा वचक बसला आहे. या कारवाईमुळे परिसरातील अन्य जुगारी अंडरग्राऊंड झाले असल्याचे समजते आहे. या कारवाईविषयी माहिती पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अ, काल दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, गोपनीय माहिती मिळाली की गुंडेवाडी शहरात एका ठिकाणी पत्त्याचं मोठ्या प्रमाणावर पत्त्याचा क्लब चालू आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व city S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय श्री उबाळे यांच्या अ, आधिपत्याखाली एक पथक स्थापन करण्यात आले व त्या पथकाने सदरील कारवाई केली. त्या दर कारवाई दरम्यान अ, मोटरसायकल, नगदी, मोबाईल आणि जुगाराचे साहित्य, फोर व्हीलर असा एकूण चौतीस लाख आठ हजार पाचशे चोवीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला व त्या संदर्भाने अकरा आरोपीसह म, पोलीस ठाणे चंदनझिरा येथे जुगार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.